नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सोळा, सतरा आणि अठरा मे या तीन दिवसाचा हवामानाचा अंदाज. या तीन दिवसामध्ये राज्यात कोणत्या विभागामध्ये कशा पद्धतीचा पाऊस पडेल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर राज्यात देशाचा उत्तरेचा भाग जो असेल या भागामध्ये टेम्परेचरमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. याच्यामध्ये राजस्थान असेल, गुजरातचा उत्तरेकडील भाग असेल, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेश या भागामध्ये टेम्परेचर अतिशय भीषण वाढलं आहे. याचबरोबर राज द भारताचा दक्षिण जो भाग पाहिला म्हणजेच महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ हा दक्षिण भाग संपूर्ण या भागामध्ये विजेच्या कडकडीत, याचबरोबर monsoon पूर्व पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणाऱ्या काही दिवस राज्यामध्ये पाऊस हा असाच टिकून राहण्याची शक्यता आहे. तसेच पुढच्या आठवड्याचा विचार जर केला, पुढच्या आठवड्यात म्हणजे ब चोवीस ते अठ्ठावीस मे दरम्यान राज्यातील संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, याच्यामध्ये मुंबई असेल, ठाणे, पनवेल, कल्याण, याचबरोबर रायगड, सिंधुदुर्ग हा संपूर्ण विभाग असेल, या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण monsoon बाबतचा विचार जर केला तर monsoon ने का काल थोडी प्रगती केली. monsoon हा अरबी समुद्रामध्ये दाखल झाला आहे. याचबरोबर क श्रीलंकेचा दक्षिण भाग असेल, तसेच अंदमान निकोबारचे उत्तरेचे जे बेट असेल या भागाने monsoon दाखल झाले. याचबरोबर येणाऱ्या दो दोन दिवसामध्ये monsoon अजून मोठी झेप घेण्याची शक्यता आहे. याचबरोबर monsoon चा प्रवास अजून लवकर होण्याचीही शक्यता आहे, कारण की अरबी समुद्र असेल आणि बंगालचा उपसागर या दोन्ही उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रातील गोवाचा उत्तर भाग असेल म्हणजे अरबी समुद्रात तयार होईल. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र हे अरबी बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबारच्या बेटाच्या उत्तरेला तयार होण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला कमी दाब तयार होईल त्यावेळेला monsoon चं वातावरण जे असेल, पाऊस असेल, तो लवकरात लवकर देशभरामध्ये सक्रिय होण्याची शक्यता आहे. हे कमी दाब क्षेत्र मात्र कुठे जाईल याचा अद्याप तरी त्याचा फोरकास्ट ट्रॅक नाही आहे. मात्र जर तयार झालं तर संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल, मुंबईपासून ते कन्याकुमारीपर्यंत हा भाग असेल, या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचाही बहुतांश भागामध्ये आपल्याला पावसाचं चांगलं वातावरण पाहायला मिळू शकतो. याचबरोबर आपण आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवस म्हणजे सोळा मे रोजीचा विचार केला, सोळा मे रोजीला संपूर्ण कोक घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये जोरदार सरी पाहायला मिळणार. याच्यामध्ये पुणे संपूर्ण जिल्हा, याचबरोबर अहिल्यानगरचा बहुतांश भाग असेल, तसेच सा साताऱ्याचा विचार केला, साताऱ्याचा जर पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर सांगलीमध्ये ड्राय वेदर राहू शकतं, मात्र शिराळा तालुक्यात हलक्या स्वरूपाचा पाऊस, याचबरोबर अधूनमधून ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा विचार केला, कोल्हापूरचा घाटमाथ्या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. सोलापूरचं जर पाहिलं तर सोलापूरचा बहुतांश भाग जो असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे, हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. जर कोकणाचा विचार केला, कोकणात संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार आहे, मात्र संपूर्ण कोकण किनारपट्टी असेल या भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोळा तारखेचा आपण मराठवाड्याचा विचार केला, नांदेड, लातूर, परभणी सॉरी हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये मुसळधार, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस, लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. तसेच बीड असेल, धाराशिव असेल, तर संभाजीनगर हा जो पट्टा असेल या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहेत. याचबरोबर जालना, परभणी, हि हिंगोली हा उत्तर भाग असेल या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण, काही भागामध्ये ड्राय वेदर आज त्या ठिकाणी रा पाहायला मिळणार आहे. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा दक्षिण भाग असेल म्हणजे नाशिकचा सिन्नर, नाशिक, इगतपुरी या भागामध्ये जोरदार पाऊस, तर उत्तरेचा संपूर्ण भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. काही भागामध्ये ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जळगावचं जर पाहिलं, पारोळा, बडगाव, पारो संगमनेर सॉरी चाळीसगाव या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस. याचबरोबर उप पूर्वेकडे पाहिलं तर जामनेर, भुसावळ, येवरावल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. तसेच धुळे आणि नंदुरबारचा उत्तरेकडील संपूर्ण भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून हलक्या सरी पाहायला मिळू शकतात. मराठवाडा सॉरी विदर्भाचा विचार केला, विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ हा दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये थोडंसं टेम्परेचर जास्त पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण सतरा तारखेचा विचार केला, सतरा तारखेचा हवामान अंदाजाचं जर पाहिलं तर बऱ्यापैकी अशा भाग असतील ते ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. काही भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. मात्र अठरा तारखेचं जर पाहिलं तर अठरा तारखेला अतिमुसळधार पाऊस आपल्याला राज्यात पाहायला मिळेल. सर्वप्रथम सतरा तारखेचा विचार केला, सतरा तारखेचा संपूर्ण घाटमाथ्या भागामध्ये हलका पाऊस असेल. ठाणे, पालघर, नवी मुंबई, रत्नागिरी हा उत्तर जो भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे, मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर रत्नागिरी दक्षिण भाग आणि सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या भागामध्ये ढगाळ वातावरण हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, सांगलीचा दक्षिण भाग म्हणजे आणि जतचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. अधूनमधून त्या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस स्थानिक ढग निर्माण झाले तर होऊ शकतो. तसेच सोलापूरचा बार्शी, करमाळाचा आणि अक्कलकोटचा उत्तर भाग म्हणजे क मराठवाड्याची जी बाउंड्री असेल या भागामध्येही स्थानिक ढग निर्माण होणार आहे, त्या ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. साताऱ्यामध्ये ड्राय जो पूर्वेकडील भाग असेल ड्राय वेदर राहू शकतो. पुण्याचाही पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहणार आहे, ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. याचबरोबर अहिल्यानगराचं जर पाहिलं तर अहिल्यानगरचा दक्षिण भाग संपूर्ण कर्जत, श्रीगोंदा, पार पारोळा याबरोबर याबरोबर नगरचा काय भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. खानदेशचं जर पाहिलं, जळगाव नाशिकचा मध्यवर्ती भाग असेल म्हणजे दक्षिण भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा घाटमाथ्याचा भाग असेल त्या ठिकाणी कदाचित जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी हलक्या पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तरेचा संपूर्ण भाग जो असेल नंदुरबार, धुळे आणि जळगावचा हा भागात जर पाहिलं या भागामध्ये ड्राय वेदर राहणार आहे. मराठवाड्याचा विचार केला, संपूर्ण मराठवाड्यामध्ये धाराशिव असेल, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड तसेच जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्याही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. याचबरोबर विदर्भाचं जर पाहिलं तर विदर्भाचा बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ हा जो भाग असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. अन्यत्र मात्र ड्राय वेदर राहणार आहे, ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी पाहायला मिळणार. या याचबरोबर आपण अठरा मे रोजीचा विचार जर केला तर अठरा मे रोजी राज्याचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे पश्चिम महाराष्ट्राचा बहुतांश भागामध्ये अतिमुसळधार, काही भागामध्ये जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हा जो तीन दिवसाचा अंदाज आहे या तीन दिवस अंदाजामध्ये मात्र काही अंशी बदलही होण्याचीही शक्यता असते. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्रातील संपूर्ण सोलापूरचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये जोरदार ते मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळणार आहे. सांगलीचा बहुतांश भाग, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, याचबरोबर पलूस असेल, तासगाव असेल, शिराळा, वाळवा या भागामध्ये ही जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा, साताराचा संपूर्ण जिल्हा, तसेच पुण्याचा जो दक्षिण भाग जो असेल म्हणजे इंदापूर, बारामती, दौंड या भागामध्येही जोरदार पाऊस, जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये मध्यम व हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, श्रीगोंदा, कर्जत या दक्षिण भागामध्येही अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर उत्तरेचा संपूर्ण भाग असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता असते. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला तर बीड, धाराशिव, लातूर हा दक्षिण संपूर्ण भाग जो असेल या भागामध्ये ही जोरदार पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच लातूर उत्तर भाग, नांदेड, हिंगोली, परभणी, बीडचा उत्तर भाग, जालना आणि छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये मध्यम काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार. या संपूर्ण विभागाचं जर पाहिलं तर वाऱ्याची जी स्पीड असेल ते कदाचित पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास एवढं राहू शकतं. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळणार. याचबरोबर खानदेशचा विचार जर केला, खानदेशचा नाशिकचा दक्षिण भाग जो असेल, पेठ, दिरगणी, सिन्नर असेल, याचबरोबर इगतपुरी असेल या भागाचा जर पाहिलं या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला. उत्तरेचा संपूर्ण विभाग जर पाहिला मात्र त्या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. मात्र स्थानिक ढग निर्माण होतील व त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भातील चिखलदरा, धरणी, अमरावतीचा भाग असेल, याचबरोबर अकोला असेल, वाशिम असेल, बुलढाणा या भागा जो भाग असेल या भागामध्येही हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. इतरत्र वातावरण मात्र जर पाहिलं तर वातावरण कदाचित स्वच्छ राहू शकतं, मात्र स्थानिक ढग निर्माण झाले तर एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या काही भागामध्ये मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. कोकणाचा जर विचार केला, कोकणातील दक्षिण भाग जो असेल म्हणजे रत्नागिरीचा दक्षिण भाग आणि सिंधुदुर्गचा दक्षिण संपूर्ण जिल्हा या भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये फक्त हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला. उत्तरेचा संपूर्ण विभाग जर पाहिला, रायगड असेल, रत्नागिरी असेल, रायगड असेल, ठाणे असेल, पालघर, नवी मुंबई, मुंबई या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर सोळा तारखेला बहुतांश राज्यात असे जिल्हे आहेत त्या ठिकाणी आपल्याला येलो अलर्ट जारी केला आहे. याचबरोबर सतरा आणि अठरा तारखेचा विचार जर केला तर सतरा तारखेला मा विदर्भातील बहुतांश भाग जो असेल त्या ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होऊन जाणार आहे. याच्यामध्ये गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, याचबरोबर नागपूरचा भाग असेल, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, याचबरोबर अमरावती आणि या तसेच नाशिक, नाशिकचा घाटमाथ्याचा भाग, अहिल्यानगर असेल, पुणे, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड, याचबरोबर धाराशिव या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. बाकी संपूर्ण जिल्हे असतील या भागामध्ये आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर अठरा तारखेचा विचार केला, अठरा तारखेला संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, याचबरोबर वि मराठवाड्याचा बीड असेल, धाराशिव, लातूर या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता नोंदवली आहे. याचबरोबर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड हा भाग असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा आणि गों गोंदिया या भागामध्येही येलो अलर्ट जारी केला आहे. राज्यात बाकीचे जे जिल्हे असेल या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या हलक्या ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हे होतं येणाऱ्या तीन दिवसाचं राज्याचा हवामानाचा अंदाज. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.